श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, यंदा श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला आलेला आहे. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आलेला आहे आणि 23 ऑगस्टला या श्रावण महिन्याची समाप्ती देखील होणार आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिना हा अतिशय अत्यंत खूप खास आणि पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान देवाधिदेव महादेवांचा कृपाआशीर्वाद घेण्यासाठी देण्यासाठी पृथ्वीवरती देवाधिदेव महादेव हे येत असतात. सोमवार हा भगवान देवाधिदेव महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने सोमवारचं व्रत केलं जातं. तसेच प्रत्येक सोमवारी भगवान देवाधिदेव महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य जे आहे तर ते देखील अर्पण केलं जातं. आपण त्याला शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. तर या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जी असणार आहे तर ती जव आहे. तर बरेच कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द सुद्धा दिलेला आहे बघा तुम्ही. तर काही कॅलेंडरमध्ये जव हा शब्द दिला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की जव अर्पण करावी की जवस अर्पण करावं. तर चौथ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, शिवामूठ वाहताना कोणता मंत्र बोलावा, शिवामूठ कशी वाहावी, किती वेळा वाहावी, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट असा राहू काळाचा टाइम असतो बघा. राहू काळामध्ये कोणताही शुभ कार्य, पूजा अर्चा ही केली जात नाही. जर राहू काळामध्ये आपण पूजा केली तर त्या पूजेचं शुभ फळ देखील आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच सोमवारच्या दिवशी कोणत्या वेळेत राहू काळ असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. मैत्रिणींनो, 18 ऑगस्टला जो चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे तर हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहेत आणि या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून स्नान केलं जातं. आपलं शरीर हे पवित्र होत असतं. आपल्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही दोष आहेत आपल्यामध्ये असतील तर ते निघून जातात आणि उपवासाचं आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते नक्कीच मिळत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करा, कारण पांढरा रंग हा महादेवांना अतिशय खूप प्रिय रंग आहे आणि पूजेमध्ये हा रंग अतिशय शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे. यानंतर आपल्या घरातील देवी देवतांचं पूजन करावं, म्हणजे शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर मग भगवान देवादिदेव महादेवांच्या प्रतिमेची पूजा करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही पूजा करू शकता. त्याचप्रमाणे शिवाची प्रतिमा जर आपल्या घरामध्ये नसेल तर पाटावरती शिवलिंगाचं किंवा शिवचित्र जे काढून त्याची पूजा करावी. जर तुम्हाला ही पूजा घरी करायची नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवसभर उपवास करून रात्री हा उपवास सोडावा. आता या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जवस आहे. बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव सुद्धा सांगितलेला आहे आणि काही कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द वापरलेला आहे. तर बघा, जव ही पारलीसारखी दिसते, तर ही जव कुठेही तुम्हाला पूजेचं जिथे कुठे साहित्य मिळतं ना तर तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. तुम्हाला 10-5 रुपयाची पुडी जी आहे तर ती मिळणार आहे, ती तुम्हाला आणायची आहे आणि शिवामूठ वाहून तुम्ही ती वाहू शकता. जर तुमच्याकडे जवस असेल तुम्ही जवस ही सुद्धा शिवामूठ म्हणून वाहू शकता, काही अडचण नाही. जवस ही थोडी लाल रंगाची असते, याची शिवामूठ वाहिली तरी सुद्धा चालते. म्हणजेच काय, चौथ्या श्रावण सोमवारी तुम्हाला जव आणि जवस या दोन्हीही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहू शकता, काही अडचण नाही. तसेच शिवामूठ ही किती वेळा वाहावी तर बघा, शिवामूठ ही एक वेळा वाहिली म्हणजे एक मुठभर धान्य जरी अर्पण केलं तरी चालते किंवा 3 वेळा शिवामूठ वाहिली तरी सुद्धा चालते. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना तसंच धान्य वाहू नये, थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपल्याला धान्य शिवलिंगावरती तुम्हाला शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. जेव्हा तुम्ही ही शिवामूठ वाहणार आहे त्यावेळी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझे शिवामूठ ईश्वर देवा, ना आवडती आवडती कर रे देवा, अशी तुम्हाला म्हणायची आहे. असं तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे, म्हणजेच मनातल्या मनात हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि यानंतर तुम्हाला शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. तर हे धान्य सुद्धा अतिशय पवित्र मानलं जातं. त्या धान्यामागे काही धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. आता जवस जे आहे तर ते आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि ज्यावेळी आपण ही जवस शिवामूठ देवाधिदेव महादेवांना अर्पण करतो त्यावेळी वर्षभर आपलं आरोग्य हे निरोगी उत्तम राहत असतं. तसेच जवस हे धनाचं आणि संपत्तीचं प्रतीक मानलं जाते. जर आपण भक्तिभावाने एक मूठभर जवस हे देवाधिदेव महादेवांना अर्पण केलं तर आपल्याला कधीही धान्यधान्याची संपत्ती ही कमी पडत नाही. शिवामूठ अर्पण करणे म्हणजे देवाला काहीतरी अर्पण करण्याची आणि दान करण्याची भावना व्यक्त करणे आणि शिवामूठ अर्पण करणे हे धार्मिक कृत्य तर आहेच, परंतु त्यासोबतच त्यामध्ये दान आणि समर्पणाची भावना देखील आहे. आणि ज्यावेळी आपण एक एक मूठभर धान्य देवाला अर्पण करतो त्यावेळी त्या दानाचं मिळणारं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. आणि म्हणून प्रत्येक सोमवारी आपण एक विशिष्ट प्रकारचं धान्य भगवान देवादिदेव महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. आता जर तुम्ही पहिले 2 श्रावणी सोमवार हे केलेलं असेल, शिवामूठ सुद्धा तुम्ही वाहिलेली असेल, परंतु तिसऱ्या श्रावण सोमवारी जर तुम्हाला काही मासिक धर्म आलेला असेल किंवा काही अडचण आलेली असेल, यामुळे तुम्ही त्या श्रावण सोमवारी शिवामूठ वाहू शकला नसाल तर मग चौथ्या सोमवारी ती मागची शिवामूठ परत तुम्हाला अर्पण करायची नाही. ज्या सोमवारी ती शिवामूठ सांगितलेली आहे तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे. बरेच जण काय करतात की पहिले 2-3 श्रावणी सोमवार शिवामूठ वाहत नाही आणि शेवटच्या सोमवारी एकाच वेळी सगळ्या शिवामुठा ज्या आहेत तर त्या अर्पण करत असतात, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. ज्या श्रावणी सोमवारी जी शिवामूठ सांगितलेली आहे तर तीच आपल्याला अर्पण करायची असते. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी एक ठराविक राहुकाळ मानला जातो. राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य किंवा कोणतीही पूजा जी आहे तर ती केली जात नाही, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो. या काळात जर आपण काही सेवा केली किंवा पूजा केली तर त्याचा आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. म्हणून चौथ्या श्रावण सोमवारचा राहू काळ असणार आहे दुपारी 1:47 ते 3:02 असणार आहे. आणि म्हणून या काळामध्ये आपल्याला चुकूनही देवादिदेव महादेवांची पूजा जी आहे तर ती करायची नाही किंवा शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची नाही, कारण हा काळ कोणत्याही पूजेसाठी शुभ मानला जात नाही. तर हा राहू काळ लक्षात घेऊन आपल्याला या दिवशी देवादिदेव महादेवांची पूजा ही खास करून प्रदोष काळामध्ये केली जाते आणि त्या पूजेचं फळ जे आहे तर ते खरोखर आपल्याला मिळत असतं. बघा तुम्ही, म्हणजे संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तो प्रदोष काळ मानला जातो. आणि जर या काळामध्ये आपण पूजा केली तर ती खूप शुभ मानली जाते. शक्य असेल तर या वेळेमध्ये तुम्ही देवादिदेव महादेवांची पूजा सेवा अर्चा करा किंवा सकाळी दिवसभरामध्ये तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. चौथा त्याचबरोबरच आहे या चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला 21 जवस अतिशय 21 जवसचा एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केला जातो, कारण हा दिवस भगवान देवादिदेव महादेवांसोबत माता पार्वतीला देखील समर्पित असतो. त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला 21 जवस घ्यायचे आहे. आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला 16 वेळा कमलात्मक मंत्र पठण करायचं आहे आणि ही 21 जवसाची दाणे जी आहेत तर ती शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायची आहे. दोन्ही हात जोडून आपल्या घरातील जी काय गरिबी दरिद्री आहे तर ती दूर होण्यासाठी देवादिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे. पांढरी फुलं तुमच्याकडे असेल तर ती देवादिदेव महादेवांना अर्पण करायची आहे. मनोभावे पूजन करायचं आणि करायचे आणि प्रार्थना करायची. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनपर्यंत शिवलिंग नसेल तर हा उपाय तुम्ही या उद्याच्या सोमवारी शिवलिंग सुद्धा आणू शकता आणि देवघरामध्ये अर्पण करू शकता, स्थापित करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.